नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. मी प्रियांका सोप्या घरगुती रेसिपीतर्फे सर्व सबस्क्रायबर्स व व्ह्युअर्सचे खूप मनापासून आभार मानते. आज तुमच्या प्रतिसादामुळेच मी हा टप्पा पार करू शकले. तुमचे प्रेम दिवसेंदिवस वृद्धिंगत हो ही अपेक्षा. पुन्हा एकदा खूप खूप आभार. आज आपण बघणार आहोत आला पावसाळा आरोग्य सांभाळा, सर्दी खोकला टाळा, अर्थातच चहाचा मसाला व न फुटता गुळाचा चहा कसा करायचा ते बघणार आहे. पहिल्यांदा आपण चहाचा मसाला बघूया. त्यासाठी मी हे 2 चमचे मिरे, हे आपले पोहे खायचे चमच्यानंच मी हे मोजून घेतलेले आहेत. ही सुंठ नाही आहे माझ्याकडं म्हणून मी 2 चमचे सुंठ पावडर. तुमच्याकडे जर सुंठ असेल तर तुम्ही 2 इंच सुंठ घ्या. 1 चमचा लवंग, 4 इंच ह्या आपण दालचिनी घेतलेली आहे, 1 चमचा हे हिरवी वेलची घेतलेली आहे आणि ह्या 3 मसाला वेलची घेतलेल्या आहेत. पहिल्यांदा आपण हा मसाला भाजायचा नाही आहे, फक्त गरम करून घ्यायचा, त्यातलं मॉइश्चर कमी होईपर्यंत. बघा आपला पॅन आता हा गरम झालेला आहे. पहिल्यांदा आपण त्यामध्ये हे मिरे टाकूया. मिरे थोडेसे गरम झाले की त्यामध्ये आपण लवंगा, दालचिनी सगळंच एक एक करून मिसळून घेणार आहे. त्यातलं फक्त आपल्याला मॉइश्चर कमी करायचं आहे. हे लवंग, दालचिनी आणि हिरवी वेलची आणि ही मसाला वेलची. आणि जेव्हा आपण मसाला करू तेव्हा त्यात आपण ही सुंठ पावडर मिक्स करायची आहे. हा मसाला पण चांगला गरम करून घेऊया. बघा आता हा हाताला गरम लागण्याइतपत हा गरम झालेला आहे. आता मी हा गॅस बंद करते आणि हा मसाला आपला पूर्ण थंड झाल्यानंतर हा मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचा आहे. बघा आता हा मसाला आपला चांगला थंड झालेला आहे. तो आता मी ह्या मिक्सरच्या भांड्यात ओतून जाडसर हा वाटून घेते. बघा हा मसाला असा जाडसर कुटून घेतलेला आहे. जरी याची वेलचीची आपल्या टरफल राहिली किंवा सुंठीच्या काड्या राहिल्या तरी काही होत नाही, कारण आपल्या ह्या गाळण्यातनं गाळून जाणार आहेत. आता ह्यामध्येच मी ही सुंठ पावडर मिसळून घेते आणि हा मसाला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघा असा हा मसाला छान तयार झाल्यानंतर आपण हा मसाला टाकून गुळाचा चहा कसा करायचा ते बघूया. चहासाठी आपण पहिल्यांदा हे 1.25 कप पाणी घेऊया.
आणि ह्या पाण्याला उकळी आणून घेऊया. बघा आता पाण्याला उकळी यायला लागलेली आहे. त्यात ही मी 1.5 चमचा चहा पावडर टाकून घेते. आपल्याला 2 कप चहा करायचा आहे आणि त्यामध्ये आपण हा तयार केलेला मसाला टाकून घेणार आहे. बघा हा पाव चमचा मसाला टाकून घेतलेला आहे. आता ह्या चहाला 1-2 मिनटं चांगली उकळी आणून घेणार आहे मी. बघा चहाला आपल्या चांगली उकळी आलेली आहे. 1-2 मिनटं असा उकळून झाल्यानंतर असं एकसारखा आपण ह्या चमच्यानं चहा हलवत राहायचा आहे. बघा मसाल्याचा पण स्वाद कसा छान यायला लागलेला आहे. मसाला आपण असा हा हवाबंद बरणीत भरून ठेवायचा आहे, म्हणजे आपला 3 ते 4 महिने हा मसाला टिकतो. आता ह्यामध्ये आपण हे 1 कप दूध टाकून घेणार आहे. दूध टाकल्यानंतर हा आपला चहा उकळी येईपर्यंत असा सतत हलवत राहावा, खालीवर खालीवर करा. बघा आपल्या चहाच्या गाड्यावर, आता काही ठिकाणी ठेला म्हणतात, आमच्याकडं गाडा म्हणतात. चहाच्या गाड्यावर चहा आपण जेव्हा बघतो तेव्हा हा असा खालीवर खालीवर केल्यामुळे चहाला हा घट्टपणा येतो चांगला आणि कलरही छान येतो त्याचा. म्हणून हा चहा असा एकसारखा सतत हलवत राहावा. दूध टाकल्यानंतर चहाला आपण फार वेळ उकळी नाही आणायची, कारण दूध टाकून जर जास्त वेळ चहा उकळला तर त्या चहानं ॲसिडिटी होते. म्हणून हा आपण हलवत हलवतच या चहाला उकळी आणायची आहे. म्हणजे चहाला घट्टपणा पण बघा किती छान आलेला आहे आणि कलरही. थोडीशी उकळी नकळत यायला लागली की आपण आता शेवटी ह्यामध्ये आता हा गूळ टाकून घेणार आहे. तुम्ही गुळाच्या गोडीवर तुमच्या अंदाजानं तुम्हाला किती चहा गोड आवडतो त्याप्रमाणे गूळ टाका. शेवटी गूळ टाकल्यामुळं आपला चहा फुटत नाही आहे, म्हणून हा शेवटी गूळ टाकून बघा गूळ विरघळला की चहा आपण हा गाळून घेणार आहे. बघा मैत्रिणींनो, माझा चहाचा मसाला आणि गुळाचा चहा दोन्ही व्हिडिओ तुम्हाला एकत्र कसे वाटले मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद. बघा आता चहामधल्या ह्या गूळ पण विरघळलेला आहे पूर्ण. आता चहा मी हा गाळून घेते.